नमस्कार मंडळी, आपल्या लाडक्या Aced Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. कलाकार आणि चाहतं यांचं नातं खूपच आगळं वेगळं असतं. कलाकार चाहत्यांमुळेच ओळखला जातो. चाहतेच कलाकाराला उंच नेतात. तसेच बरेचसे चाहते आपल्या कलाकारांना भेटण्यासाठी खूप जास्त उत्सुक असतात. असाच एक किस्सा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा कलाकार याने bigboss marathi season देखील गाजवलेला आहे. त्यामुळे हा कलाकार नक्की कोण आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात आणि हा किस्सा तुम्हा सर्वांनाच खूप आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बिगबॉस मराठीच्या या शोमधून utkarsh shinde हा घराघरात पोहोचला. आपण आजपर्यंत त्याचे गाणी ऐकलेली आहेत, अभिनय पाहिलेला आहे आणि खास लेखन देखील आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यानं प्रत्येक चाहत्याच्या मनात असं वेगळं स्थान निर्माण केलं. असा अष्टपैलू कलाकार, त्याचा खूपच मोठा चाहता वर्ग देखील आहे हे पण आपल्याला ठाऊक आहे. काही खास क्षण त्याने शेअर केला होता. त्याने एक व्हिडिओ शेअर केला ज्यात एक आजोबा त्यांच्या नातवाचे आणि एक महिला त्यांच्या पुतण्याचे नाव उत्कर्ष असं ठेवल्याचं सांगतायत. बरं, हा नेमका व्हिडिओ तरी काय हे आपण आजच्या भागामध्ये जाणून घेऊयात. त्याच्या कॅप्शनमध्ये त्यानं असं लिहिलंय, कोणी नाव ठेवलेलं आवडेल का? नाही. पण जगभरात नाव कमावलं की रसिकांचं, चाहत्यांचं इतकं प्रेम अनुभवायला मिळतं आणि एकदा का चाहते आपल्याबरोबर असले की मग ते मिळवता येतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं शूटिंग चालू होतं. त्यावेळेला एक आजोबा नातवाला घेऊन आले आणि स्तुती सुमणे उधळू लागले. मला तुम्ही खूप आवडता, माझ्या नातवाचं नाव मी तुमच्या नावावरूनच उत्कर्ष असं ठेवतंय, तुम्ही मला आशीर्वाद द्या. आणि मीही आनंदाने त्याला जवळ घेत त्याचे फोटो देखील काढले आणि दोन शब्द बोलून आम्ही पुढे निघून गेलो. त्यानंतर त्याने असं म्हटलं की पुढे सह्याद्री हॉस्पिटलमध्ये शूट होता. आम्ही लोकेशनवर पोहोचलो आणि हॉस्पिटलमध्ये सगळीकडे सेल्फी सुरू झाले. नातेवाईक, स्टाफ, नर्सेस, काही पेशंट्स माझ्यासोबत येऊन फोटो काढत होते. एक ताई सलाईन लावलेला हात घेऊन भेटायला आल्या. सर, मला वाटलंच नव्हतं कधीतरी मी तुम्हाला समोरासमोर भेटू शकेन, पण आज या हॉस्पिटलमध्ये माझी इच्छा पूर्ण झाली आणि याचा मला खूप आनंद देखील होतो आहे. मी माझ्या मुलाचं नाव तुमच्या नावावरून उत्कर्ष ठेवलं आहे. माझे पुतणे आहेत, त्यापैकी एकाचं नाव हर्ष ठेवलं आहे आणि आता आदर्श यायचा बाकी आहे. हे पाहून आणि या गोष्टी ऐकून उत्कर्षचे डोळे पाणावले आणि हा सगळा किस्सा सांगताना देखील तो प्रचंड भावूक झाला होता. अभिनेता, लेखन क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणारा आपल्या सर्वांचा लाडका utkarsh shinde याने साकारलेलं कोणतं पात्र आणि बिग बॉस सीझनमधली तुम्ही त्याची कारकीर्द मिस करताय का हे कमेंट करून नक्की सांगा.